नमस्कार मित्रांनो, आलो बघा मळ्यात. ही दोन चार दिवस झालं पाऊस चालू होता. आपल्या Sandhya Thombare या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. हे का इकडे फिरते, पण काही पावसाचं वातावरण तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्यानं धावतो. ठीक आहे, डबल पाऊस आहे खालचे, एकदम तळाला निळं निळं दिसते का, त्यातनं चालू झाला आहे बाबा पाऊस.
फिरत नाही काय. फवारा मारायला आलोय आम्ही. प- फवारा मारायच्या यायच्या आधी ऊन नुसतं कडक पडलेलं, त्यामुळं किती फवारा मारून किती नको मालकाला वाटत होत.
हां होय,
आता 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 पाऊस यायला लागला, आता मालक जरा गेला या.
अहो पण औषध बाराशे रुपयाचं आहे का,
फवारा एक फवारा आठशे नऊशे हजार शिवाय फवारा नाही.
पण आजचा फवार बाराशे रुपयाचा होता ग.
हा, त्यामुळे बघा मारायचा का नाही. ढग सगळं इकडं फिरायला लागलंय, इकडं फिरायला लागलंय ढग बागाकडं आपल्या.
हां, अगं यायला लागलंय सगळं.
हा, मग विचार करा मारायचा का नाही ते फवारा.
नाही विचार करू की. ठीक आहे, हे झाड एक पडलंय बघा.
ते कसले आले ते झाड वाऱ्यानं पडले.
ठीक आहे, पावसानं नुकसान झाले बघा, हे झाड पडले असं खाली.
कळी नाही किती आली ह्याला,
त्याला कळी बी लागायला लागली छानपैकी.
लय कळी आली अहो ह्याला.
हम्म,
काय जी झाड ही असेल त्याला लय कळी लागते, काय विषय.
मग ह्यातनं एक दिसून येते बघा मित्रांनो, जेवढी डाळिंबी झाडे तिरकी असतील अशी अशी छत्री आकाराची, त्याला कळी भरपूर येते. सरळ झाड असतं त्याला कळी अजिबात येत नसते.
मग तुमचं म्हणणं आहे आता स- तिरकी लावा होती का माणसाने?
तिरकी नाही, तिरकी म्हणजे असं झाडाची फांदी अशी अशी हॉरिझॉन्टल टाईपने गेली पाहिजे.
मग होय, फुटे आले त्या फुट्याचं काय करायचं आता?
मुडो मला ती जांभळं खायला ग, एक दे ग, माझं बारकं बाळ देते की, एक देते ग, छान आहे बाळ माझं.
फुटे आले. बघू मला एक, मला एक, आय
या जांभळं खायला आमचं चालू आहे बघ. अय अय कोलांडी मारली, कोलांडी मारली, कोलांडी मारली, कोलांडी मारली का.
मला एक दे आता. कोण दिली? काकांनी दिली. अजून एक, अजून एक चांगलं ही दे, ही ही नको मला.
हम्म हम्म एकच घे का, खाली पोरीला माघार दे.
एकच किती आहे मला ही पाहिजे.
कसं लागते जांभळं खायला?
मस्त
हम्म
मस्त. गवत बाई, गवताला काय एरिया नाही, सुपला नाही, काय नाही, खत नाही, माती नाही, लगेच.
आहे की आता शर्टाला कापून यायचं, कार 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 कार. आता एक काय करू माहित आहे का, पलीकडला प्लॉट आहे ना पलीकडला, ती शर्टाला ठेवे तीन चार वेळा ती शरळीचा, आणि बाकी तणनाशक मारून टाकू.
हम्म. हम्म. होय,
ती पाच वेळा आहे ते पलीकडल्या,
पाऊस लागला म्हणजे कळायला नाही कुठलं काढून कुठलं नको, विचार का बघा.
मग ती पलीकडे पाच वेळा तिला ठेवायच्या, बाकी सगळ्या तणनाशक मारून टाकायचं. चालतंय तुला सांग.
हम्म.
हां
हम्म.
होय,
मला काय कापून न्यायचं, मला बरं खुरपत बसायचं.
कुठल्या पाच वेळा?
खुरपत ना. हम्म.
हां नाही बघ की तू तर पलीकडे फिरून बघ जरा तू, तुझ्या गावात तुला पसंत पडलं तर ठेव आहे
मला पसंत पडाय दहा वर्ष झालं मीच गावात काढते या, सगळे हराळीच उगवते, मला पसंत कसं पडणार.
ना. आता हे नवीन पावसाचे कसं ग पसंत पडते बघ गावात तुला.
हम्म
हां, इकडल्या फक्त पाच ओळी फक्त ठेवे, बाकीचं हे इकडं दिसते ना हे
माझ्या मैत्रिणी म्हणत होत्या अगं तुझ्या झाडाला पा पानं कशी नाही अशा म्हणायच्या व्हिडिओ बघितल्या माझ.
हां होय.
आता बघा तुम्ही म्हणा कसं पानं आहे ते का नाही ते, ती मला म्हणायचं झाडाला पानं कशी नाही ती. आता बघा पानं आले ते बघा.
हां, पानं आम्ही इकात आणली ती चिटकवली त्याला.
<laughs> नाही होय, ती तानाव बाग असती त्यामुळं त्याला पानं नसते ती. आता पानं आले ती, त्यांना काय कळत नाही, ती बाहेर राहिलेले त्या माझ्या मैत्रिणी, त्यामुळे ती म्हणते ते पानं कशी नाही ती डाळिंबीला, डाळिंब आहे म्हणते आणि पानं कशी नाही ती.
होय,
तेव्हा एप्रिल नुसतंच मारलं होतं त्यावेळेस, त्यावेळेस ती खराट्यावानी झाडं दिसत होती आणि ती म्हणायच्या जळलेली झाडं आहेत आणि तुम्ही पाणी कसं देताय, म्हणून म्हणून म्हणलं दाखवा आता कशी हिरवी.
तेव्हा मग इतर मला पानगळ सगळी पूर्ण होणार ना. होय.
आणि आता ह्याच्यानंतर अजून लय हिरवी दिसणार आहे बाग.
हां
ह्यात तशी नवी पालवी आहे, अजून ह्यातला फुटवा असा काढायचा आहे, फुटवा तर लय आलाय बघून इकडे हे झालंय. फुटवा काढून परत ना मग लाल भडक झाडं दिसते ती आणि हिरवी झाड दिसते ती. मग चला ढग इकडे येतंय, पाऊस येईल हो गई, ढगच भरलं. आपण आलता ऊन होतं.
हा
आता फवारा नकोच मारायला, माझं तर म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे बघा.
फवारावे मावर ही काय आता जांभळा, आता हिनं दणका लावला जांभळावर.
हम्म. <laughs>
खा ग खा खा खा.
ते तेवढ्यासाठी तर आली आहे,
अगं मळ्यात खायला मिळते जांभळं आपल्याला चांगली चांगली. अजून गावात इकात घेऊ घे घेते ती.
ते तेवढ्यासाठी तर आली आहे.
हा बाजारात इकात होती जांभळ तीस रुपयाला पाव
मग काय तर गवत लई आलंय अहो,
किलो. या आपल्या बॅटरात पाणी भरलंय बघूया, मग ठरवू आपण.
भरलंय.
हो ह्या इकडं पाऊस जरा दिसतोय बघा भरपूर आहे का नाही?
हम्म.
हां
कसं हिरवगार, क्षणाचा पावसाळा सालाचा उन्हाळा ह्याला म्हणते ती.
हम्म
क्षणाचा पावसाळा एका गावात आले.
होय
हम्म मग बघा खरंच आहे, उन्हाळा किती ऊन लागतं, माणूस नुसतं हे करतंय, पण एका क्षणाचा पावसाळा आहे बघा किती हिरवगार गवत झाले.
होय.
हम्म
गुड कसं वाटतंय तुला गावात फिरायला? ग गार आहे ना, मस्त वातावरण आहे, वारा बी चालू आहे.
होय वारा तर आहे, पण त्या पावसाच काय कळ नाही बाई, मळ्यात येऊन नुसतं हेलपाटा.
हम्म. आता पाणीपुरी खाल्ली, आता पावसात दणका लावायचा, पण काय फवाऱ्यावर पण काय हिवी नाही. हो का इकडे ढगफुटीसारखा पाऊस चालू आहे.
आपल्याकडे येईल का?
तो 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 हां आता कसं काय कळलं, माझं डोकं चाललं नाही.
आपल्याकडे येईल का? होय.
तुला काय वाटतंय?
<laughs> मला काय वाटतंय, ऐ देव बापा बसू नको, इकडे ये.
आ कुठे वर चालली तुम्ही का? देव पण नाही सामान ते.
हमान देवी मग बसल्यावर काय होईल का?
नाही काय होतंय,
नाही.
आम्ही बसत होती पहिले.
होय. पूर्वी कशी आहे, चल चल मळ्यात म्हणलं तर येत नाही ना, आली म्हणजे हो का हे असेल घरी निघाय ना.
त्या आताच गण आहे तिथं पलीकडे.
कुठं आहे?
तिथं
अयो असल्या गवतात ना जायला.
अगं कसलं हिरवं झोपट माझ्या झोपली तर निवांत झोप लागल तुझ्या गावतात असते. त्या गावतात साप नसते का? गावतात साप नसते तर इचू काटा असतो गावतात ग. साप गा साप ही गाव तरी काय आम्ही गेल्या वर्षी औषध मारायला बाटल्या पडल्या तर जाळून द्यायच्या होत्या, पण काय हा
कुठं आहे गण? तवर पाऊस आला आणि काय तवर मे महिन्यात मे महिन्यात पाऊस नसतो.
पाऊस झाला. हे काय ह्या साईडला जर कळी जरा बरी लागायला लागली झाडाला ह्या.
पाऊस आला ते नुसतं आमचं हीच केलं. कळी नसती किती छान आली आहे बघा ही कळी. आणि पावसाला कुठनं मध्येच टपकाय.
शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला कमेंट करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळं करा, पण करा.
सपोर्ट करा हो द्या जरा तुमचा.
हा आम्ही आता चॅनल खोललाय, लय दिवस नाही तर झालं.
हां अजून मॉन्टेज काय झालं नाही.
हा त्यामुळं लाईक ही करत जावा, सबस्क्राईब करत जावा. सबस्क्राईब अजून कसं असतं
होय ही की माहिती करतो इकडे. इथं गण आहे. होय
येत आहे का
हां ही गण काय कर मोहर बसव.
पाईपाला वे?
हां ही गण काय कर मोहर बसवत होतं आणि तिथं आवळून पाईप मोहर वड. मी इथनं पाईप मोहऱ्यानं ओढतो, मी तुला मोहर वडाय सोपी जाते.
हां
हां एक पाच दहा मिनटं ठरवू मग नळी नळी तर ओढून ठेवे म्हणजे आपल्याला सोपं जातं आहे ना.
होय.
आता कुठल्या मार्गे जाते तू?
आता इकडून तर ते इकडून जावी बागत ना. जा जाऊ दे आता मला. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.